शिवरायांनी अफजलखानाचा कोथळा बाहेर काढला, त्याच्या बलाढ्य सेनेला समाप्त केले. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती RJ fact. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल पे सेट करा, असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. इकडे आदिलशाह, बडी बेगम, अफजल खान शिवाजी महाराजांना पकडून आणणे याची वाट पाहत बसले होते. त्यांना अफजल खानावर फार विश्वास होता. एके दिवशी आदिलशहाकडे भर दरबारात एक हेर येतो. आदिलशहाला तो म्हणतो, हुजूर खानसाहेब गेले. हे ऐकल्यावर आदिलशाह दचकतो. हेर पुढे सांगू लागतो, हुजूर क्षमा असावी, प्रतापगडाच्या जावळीच्या जंगलात मराठ्यांनी उभा केलेल्या शामियान्यात खानसाहेब आणि शिवाजी महाराजांची भेट ठरली होती. या भेटीत खानसाहेबाने शिवाजी महाराजांवर कट्यार चालवली. त्याच्या प्रतिउत्तरास शिवाजी महाराजांनी खानसाहेबावर बिछानी वार केला आणि त्यांना कायमचे शांत केले. ही बातमी ऐकल्यावर आदिलशाह पुरता हादरून गेला. त्याला आता खऱ्या अर्थाने शिवाजी या नावाची दहशत कळू लागली. थोड्या दिवसांनी प्रतापगडाच्या लढाईत मावळ्याकडून मार खाऊन आलेले फाजल खान, अंकुश खान इतर सरदार माना खाली घालून विजापुरात दाखल झाले. शिवरायांनी अफजलखानाच्या फौजेबरोबर खजिना, घोडे, बैल, शस्त्र आणि इतर संपत्तीही ताब्यात घेतली. कळाल्यावर दरबार पुन्हा हादरून गेला. आता पुढे करायचं तरी काय, हा प्रश्न पुन्हा सगळ्यांच्या समोर उपस्थित राहिला. दरबारात सगळ्यांना वाटते, आता अफजलखानाला मारल्यावर शिवाजीराजे 10-15 दिवस आराम करतील आणि पुन्हा वाई आणि आपला इतर मुलूख घेण्यासाठी नवीन मोहिमा काढतील. त्यांनी तसे करण्याअगोदर तुम्ही शिवाजी राजांच्या गडावर असेल त्या गडाला काही सैन्य घेऊन वेढा घाला. तेवढ्यात अजून एक धक्कादायक बातमी दरबारात येते, ते म्हणजे अफजलखानाला मारल्यानंतर शिवाजीराजे यांनी जराही वेळ न दवडता आपले सैन्य एकत्रित घेऊन वाई ते कराड पर्यंतचा मुलूख जिंकून काढला. ही बातमी ऐकल्यावर आदिलशहाच्या डोळ्यासमोर दिवसा तारे दिसू लागतात. तो म्हणतो, शिवाजीराजे एवढ्या झटपट मुलूख जिंकतो, त्या अर्थी जेवण्याखाण्याकडे वेळ तरी घालवतो का नाही? हे जर असंच चालू राहिलं तर तो शिवाजीराजे कोल्हापूर आणि पन्हाळाचा भाग जिंकून उद्या विजापूरवर चाल करून येईल. इतक्यात अजून एक बातमी दरबारात येते, ती म्हणजे शिवाजीराजे यांनी कोल्हापूर ठाण्यासह पन्हाळा किल्ला जिंकून घेतला. हे ऐकल्यावर आदिलशाह जोरात किंचाळतो, अरे हे चाललंय तरी काय? कोल्हापूर ठाणं गेलं हे मी समजू शकतो, पन्हाळ्यासारखा बलाढ्य किल्ला शत्रूकडे जातो कसा?
हा सगळा प्रकार झाल्यानंतर बडी बेगम अफजल खानाचा मुलगा फाजल खान आणि इतर सरदारांना शिवाजी राजेंना बंदोबस्त करण्यासाठी पाठवून देते. शिवाजी राजे पन्हाळ्यावर होते. हेराकडून फाजल खान सरदार आपल्यावर चाल करून येत आहे राजांना कळते. त्वरित राजे आपले सैन्य घेऊन वाटेत फाजल खान आणि रुस्तमे जमा खान याच्या फौजेवर तुटून पडतात. मावळ्याच्या कडव्या प्रतिकारामुळे आदिलशाही सैन्य रण सोडून पळून जाऊ लागते. आता आपले सैन्य पळतात तरी आपण थांबून काय करणार हे फाजल खानास व रुस्तमे जमा खान कळते. ते सैन्याप्रमाणे माघारी विजापूर ला निघून जातात. त्याचा शिवरायांना पकडण्याचा हा दुसरा डाव अयशस्वी ठरतो.